श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. नाम दुपार. आज एकवीस एप्रिल. श्री महाराजांचं प्रवचन सत्समागम म्हणजे संत सांगतील त्याप्रमाणे वागणे. काय म्हणतात श्री महाराज? सत्समागम. सत म्हणजे परब्रह्मवस्तूचा समागम कधी होणार? जेव्हा आपण संत सांगतील, आपले सद्गुरू सांगतील त्याप्रमाणे जेव्हा आपण वागणार, त्यांच्या वचनाचे पालन करणार, त्यावेळेला ते खरं सत्समागम होणार. काय म्हणतात श्री महाराज? कोणत्याही मंगळ कार्यात सर्वाधी गणपतीचे आवाहन करतात आणि सगळे कार्य संपले की सर्वांचे शेवटी त्याचे विसर्जन करतात. त्याप्रमाणे अनुसंधाने अनुसंधानानेच पोथीला सुरुवात करावी आणि अनुसंधानानेच पोथीची समाप्ती करावी. लौकिक कार्यामध्ये गणपतीचे विसर्जन झाल्यावर आपण शिल्लक उरतो, पण अनुसंधानाचे विसर्जन करताना आपणही त्यात नाहीसे व्हावे. जसे ठेवायचे असेल तसे ठेवा, पण आपला विसर पडू देऊ नका. एवढी भीक घालावी अशी गुरुच्या चरणी प्रार्थना करावी. भगवंताला विसरून भजन करू नका. <coughs> भगवंताची आठवण ठेवून भाजी जरी आणली तरी त्याचे श्रेय जास्त आहे. जगाच्या लाजेला भिवून भगवंताला अंतर देऊ नका. मी कोण याचा विचार करावा आणि तो करण्यासाठी मी नाही कोणाचा हे बघावे. मी आप्तेष्टांचा, बायको मुलांचा, आई बापांचा तर नाहीच, पण मी देहाचा आणि मनाचाही नाही. असे करता करता जो राहील तो मी. खरे समाधान एकपणात आहे, अद्वैतात आहे. म्हणून द्वैताचा जनक जो अभिमान आहे तो कमी कसा होईल हे बघावे. याकरिता मी करता नसून देव करता आहे असे मानावे. सर्वाभूती भगवतभाव पहावा, सत्समागम करावा. सत्समागम म्हणजे सत्याचा समागम. सत्पुरुषाच्या वचनावर विश्वास ठेवून त्याप्रमाणे वृत्ती बनविणे हा खरा सत्समागम आहे. संतांवर अनन्य श्रद्धा ठेवा, त्यांच्या चालीने चाला, त्यांच्या समागमात दैन्य मानू नका. ते तुमची एकसारखी विषयातली नडच भागवतील. जे तुमची एकसारखी विषयातली नड भागवतील ते संत नव्हेत. खरे संत विषयाची आसक्ती कमी करतात, अशा संताला शरण जावे. निर्विषय चित्त संतांनाच करता येते. संत हे ईश्वर दर्शनाची तळमळ उत्पन्न करतात. तळमळ उत्पन्न करून देणे हीच संतांची कामगिरी. संतांची भाषा तळमळीची असते, म्हणून ती तळमळ उत्पन्न करते. संत सांगतील त्याप्रमाणे वागावे.
जग संतांशिवाय असणे शक्यच नाही. जे देहात दिसले पण वस्तुतः देहातीत राहिले ते संतच होत. आम्हाला त्यांना ओळखता येत नाही, याला काय करावे? नामाच्या योगानेच संत ओळखता येतात, जोडता येतात आणि टिकवता येतात. जो भगवंताचे नाम घेईल त्याला संत भेटेल आणि तो त्याला भगवंताची प्राप्ती करून देईल. त्याचे कुठे अडणार नाही. पण जो नुसत्या शब्दज्ञानाच्या मागे लागेल त्याला आसक्ती सुटणार नाही आणि त्याचे जीवन सार्थकही लागणार नाही. आजचे बोधवचन, संतांच्या पदरात पडले की तो आपली लाज राखतो. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.